सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. आज आळेगावामध्ये अथर्व मंगल कार्यालय या ठिकाणी जुन्नर तालुका महाविकास आघाडीचे जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढ्या माता भगिनी आहेत, तेरा तारखेला आपलं मतदान झालं. एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्वांनी काम करून या ठिकाणी खासदार साहेबांना, विद्यमान खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेबांना या ठिकाणी आपण प्रचंड विक्रमी मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आज आभार सभेचं नियोजन या ठिकाणी काल अचानक ठरलं. काल रात्री फोन आले, सर्वांना नियोजन कळवलं. बहुसंख्य संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं प्रथमतः आभार करतो. तसेच या सभेसाठी उपस्थित असलेले संसदरत्न विद्यमान खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांचंही स्वागत करतो. मित्रांनो, मतदान होऊन गेलं, अजून दोन टप्पे मतदानाचे बाकी आहेत. वीस तारखेला मुंबई आणि उपनगरांचं मतदान या ठिकाणी होणार आहे आणि एक तारखेला पूर्ण देशातला शेवटचा टप्पा या ठिकाणी पार पडणार आहे. आपल्या शिरूर लोकसभेच्या माझ्या अंदाजे पन्नास ते त्रेपन्न टक्के या ठिकाणी मतदान आपलं झालेलं आहे. जुन्नर तालुक्यामधून या ठिकाणी पन्नास टक्केच्या आसपास मतदान आपण सर्वांनी केलेलं आहे. मी ह्या सभेच्या निमित्ताने एवढंच सांगतो की आपले उमेदवार हे शंभर टक्के या ठिकाणी विजयी झालेले आहेत. फक्त आता माझ्या माहितीप्रमाणे मला एवढं कळलं की बारामतीची जी पेट्या जिथं ठेवल्यात तिथं अठ्ठेचाळीस तास सीसी कॅमेरे बंद होते आणि शिरूरच्या ज्या ठिकाणी पेट्या आहेत तिथं चोवीस तास सीसी कॅमेरे बंद होते. आम्हाला काय एवढं बाहेरचं जास्त कळत नाही. मी साहेबांना आल्या आल्या बोललो का फक्त तिथं काही गडबड नाही झाली पाहिजे, नाही तर आपला विजय हा शंभर टक्के आहे. महाविकास आघाडीचे तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस खासदार या ठिकाणी शरद पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसच्या मार्गदर्शनाखाली निवडून येणार आहेत. हा झाला लोकसभेचा विषय. आणि देशात पण या ठिकाणी इंडिया आघाडीचं सरकार येऊन कोल्हे साहेबांना नक्की सन्मानाचं मंत्रिपद या ठिकाणी भेटेल आणि आपल्या शिरूर लोकसभेचा विकास साहेबांनी या ठिकाणी या पाच वर्षामध्ये अशा प्रकारे करावा की इथून पाठीमागे जे कोण काही बोलत होतं ते बोलण्याची हिंमत कुणाची झाली नाही पाहिजे, एवढी विनंती मी साहेबाला सगळ्यांच्या माध्यमातून करतो. त्याचप्रमाणे आता दोन ते तीन महिन्याने या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होणार आहे. मित्रांनो, आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याचा जो आमदार आहे तो विक्रमी मताने या ठिकाणी निवडून देऊन पुन्हा उद्धव साहेबांना शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही, एवढंच मी या माध्यमातून सांगतो. आल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दरम्यानच्या काळामध्ये राजुरी गावचा भूषण सरपंच माऊली शेठ शेळके, उद्योजक प्रदीप शेठ पिंगट आपण देखील उपस्थित झालात. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मान्यवरांना सूचना आहे, अगदी थोड्या वेळामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचंय. राजुरी बेल्ला गटाचे शरदचंद्र पवार गटाचे कार्याध्यक्ष पांडुरंग शेठ साळवे साहेबांना विनंती करेल आपण मनोगत व्यक्त करावं.
दरम्यानच्या काळात उपस्थितांमध्ये श्रीमती चैत्राली केंगले मॅडम, युवती अध्यक्ष पश्चिम विभाग राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे शोभाताई शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष पुणे, त्याचप्रमाणे नवले सर ग्रामपंचायत सदस्य पिंपरी पेंढार, त्याचप्रमाणे सोनलताई शेटे मॅडम राष्ट्रवादी काँग्रेस युवती पूर्व विभाग, त्याचप्रमाणे धनंजय शेठ भुजबळ, त्याचप्रमाणे सन्माननीय जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे उपसभापती सन्माननीय चंद्रकांत पाटील भुजबळ, सुनीलजी कुराडे, त्याचप्रमाणे राजुरी गावचा आदर्श व्यक्तिमत्व माजी सरपंच सन्माननीय माऊली शेठजी शेळके साहेब फड साहेब आपण देखील उपस्थित झाला. धन्यवाद.
प्रदीप शेठ प्रदीप शेठ पिंगट, कृपया विनंती आपण व्यासपीठावरती यायचे. आज या ठिकाणी हा आभार मेळावा संपन्न होत असताना आदरणीय आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व आदरणीय खासदार साहेब कोल्हे साहेब आणि उपस्थित सर्व व्यासपीठ, खरं तर आपण आज पुन्हा एकदा या ठिकाणी मतदान झाल्यानंतर पहिल्यांदाच भेटत आहोत. अतिशय आनंदाची अशी बाब आहे, आपले खासदार पुन्हा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी खासदार होणार आहेत असं चित्र सर्व जुन्नर तालुक्यात दिसतंय. बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी बोलतोय. आमच्या प्रत्येक गावात कमीत कमी खासदार साहेबांना सत्तर ते ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. जवळजवळ आमच्याच बेल्हा राजुरी झेडपी गटातून आम्ही कमीत कमी सात हजार आणि जास्तीत जास्त दहा हजाराचं लीड आम्हाला अपेक्षित आहे. सर्व कार्य कार्यकर्त्यांनी अगदी मनापासून काम केलं. सर्व पुढारी एका बाजूला, सर्व सामान्य कार्यकर्ते एका बाजूला, फक्त आमच्या जिल्हा परिषद गटातील शिवसैनिक आणि शरद पवार गट इतके आक्रमक झाले का जबरदस्त. मी आतापर्यंत जुन्नर तालुक्यात पहिल्यांदा शिवसैनिक इतका पेटला होता हे पाहिले आणि खरं तर खासदार साहेबांच्या विजयात सर्वात मोठा वाटा शिवसैनिकांचा असणार आहे. तुमचा मनापासून धन्यवाद. आमच्या गटातील खरं तर आमचा नामवंत गट आहे, पुढाऱ्यांचा गट आहे, त्यातील सर्व पुढारी एका बाजूला आणि ज्यांनी खरं काम केलंय ते तळागाळातले कार्यकर्ते एका बाजूला. यामध्ये मी खरोखर त्यांचा आभार मानतोय. यामध्ये बेल्लागावचे माजी सरपंच विश्वनाथ डावकर, अशोक नाना घोडके, प्रदीप शेठ पिंगट, आदरणीय राजूरगावचे सुपुत्र शेळके सर, दीपक आवटी साहेब, बाबाजी शिंदे, जानकू शेठ डावकर, लव गुंजाळ, संभाजी शेठ नेरकर आमचे साकुरी शिवसेना प्रमुख आहेत, महेश शेठ बांगर आपल्या गटाचे शिवसेना प्रमुख आहेत, बाबाजी शेठ शिंदे असतील, डॉक्टर दीपक आहेत, यांनी अतिशय आणि गावामध्ये मोठं उत्कृष्ट असं काम केलं. त्यानंतर पांडुरंग गाडेकर, प्रकाश शेठ चव्हाण यांनी पारगावमध्ये इतका विरोध असताना एकटा माणूस लढला आणि पारगाव सत्तर टक्के तुतारीला करून दाखवलं, त्यांचंही मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे लिमगाव सावाचे सुपुत्र भास्कर शेठ गाडगे असतील, भाऊ थोरात, दादा मिया पटेल, चंदाताई गाडगे आणि बाबाशेठ गाडगे. लिमगाव गावात पाकिस्तान काश्मीर अशी बाउंड्री होती, तरी ही चार मोरे हटले नाहीत आणि लिमगाव गाव सुद्धा सत्तर टक्के करून दाखवलं, मनापासून यांचे आभार. त्याचप्रमाणे साकुरी गावचे शिवसेना प्रमुख दत्ता शेठ शिंदे आहेत, आमचे साकुरीचे माजी उपसरपंच मारुती शेठ विश्वासराव, रानमाळा गावचे कट्टर शिवसैनिक पप्पू शेठ गोंजाळ यांचे अतिशय मोलाचं काम आहे. निमगाव मंगरूळमध्ये मंगरूळमध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ते विकास शेठ लामखडे सारखा कार्यकर्ता उतरला आणि अख्खं मंगरूळ फिरवलं, त्यालाही मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. असे आमच्या गटातील सर्व कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी खरोखर विक्रमी मताधिक्याचे लीड तुम्हाला नंतर कळणारच आहे चार तारखेला विक्रमी मताधिक्याचे लीड आम्ही घडवून आणले, हे तुम्हाला दाखवूनच देतो. आणि दुसरं म्हणजे असं का या शिरूर मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला मोदी साहेबांची लाट होती, त्यावेळेस आपला विरोधी पक्षनेता कमीत कमी तीन लाखांनी निवडून आला होता. मग मी आता गॅरंटी देऊन सांगतो, त्या लाटेपेक्षा ही लाट आणखी तीव्र होती विरोधातली. आपले कोल्हे साहेब कोणी काही म्हणू अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त निवडून येणार आहे. चार तारखेला हे आपल्याला पाहायला मिळेल. आणि देशातच आज सरकार बदलतंय. जुन्नर तालुका मी पहिल्यांदा म्हणलो होतो, कोल्हे साहेब हे आपल्या जुन्नर तालुक्याचं भविष्य आहे, कारण आज सरकार बदलाचे चिन्ह दिसत आहे. इन्कम टॅक्स ऑफिस जाळलंय, सीबीआयचं जाळलंय, कदाचित एक दोन दिवसात ईडीचं ऑफिस सुद्धा जाळलं जाईल तुम्हाला दिसेल. वार्ताहरांचा सूर बदललेला आहे, प्रत्येक उद्योगपतीचा सूर बदललेला आहे. याचा अर्थ सरकार शंभर टक्के जाते. आणि ज्यावेळेस सरकार जाईल त्यावेळेस जुन्नरला केंद्रातील सर्वात मोठं मंत्रिपद मिळणार आहे. हा आपला स्वाभिमान आहे, हा आपला अभिमान आहे आणि यातच खरं हे भाग्य आहे. म्हणून सर्वांना सोडून, सर्व पुढाऱ्यांना सोडून आपण एकत्र जमलोय. आणि मित्रांनो, जुन्नर तालुका आज आपल्या हातात आलेला आहे. फक्त आपण जी आता युती केली ही अशीच टिकवायची. शिवसैनिक अधिक काँग्रेस अधिक शरद पवार गट हे जर आपण एकत्र राहिलो तर साधा तंटामुक्ती अध्यक्षापासून आमदार सुद्धा आपलाच, सरपंच सुद्धा आपलाच, पंचायत समिती सुद्धा आपली, झेडपी सुद्धा आपलीच. आणि हे नेतृत्व आता कोल्हे साहेब तर करताच आहे. म्हणून ही एकी अशी टिकवा का या तालुक्यातील काय असेल ते जुनं जाणं घाण सोनं सगळं बाजूला निघल आणि सगळं तरुणांना संधी मिळत. परंतु एवढं झालं, पण मी एक शेतकरी आहे, प्रचंड लॉस सात वर्ष कोल्हे साहेब सहन करतोय. माझ्याकडे योगायोगाने शेती शंभर एकर आहे, परंतु सारखा लॉसच, काहीच मिळत नाही. तुम्ही तर आजच निवडून आले, तुम्हाला मी काही कामं सांगतो हे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने. आज दूध फक्त बावीस रुपये लिटर आहे आणि मुंबईला दूध गेलं तर पंच्याहत्तर रुपये लिटर आहे. मधला गॅप कुठे जातोय आम्हाला माहीत नाही. साहेब असं आहे, दुधात आज इतकी भेसळ आहे, जबरदस्त भेसळ आहे. आज मार्केटमध्ये गेलं तर बिगर दुधाची मिठाई विकायला आहे. तुम्ही फक्त पाच तारखेला पहिला निर्णय घ्यायचा, दुधात जिथं भेसळ होती त्याच्यावर अत्यंत कडक कायदा करा, दुधातली भेसळ थांबवा, तिसऱ्या दिवशी दूध चाळीस रुपये लिटर विकल, इतका दुधाचा तोटावडा आहे. साहेब दुसरं तुम्हाला एक सांगतो, आज शेती अक्षरशः पूर्ण तोट्यात आहे, आज निर्यात तर होतच नाहीये, परंतु जगात दोनच मोसमी प्रदेश आहेत, एक म्हणजे भारत, दुसरा अमेरिका. मोसमी प्रदेशामध्ये पिकणारा कांदा, मसाल्याचा पदार्थ आणि आंबा याला जगात कुठंच चव नाही, इतका चविष्ट पदार्थ आहे, याला तोल नाहीये जगात. मग असं जर असताना तर कांद्याची निर्यात बंद, आंब्याची निर्यात बंद, मसाला पदार्थाची निर्यात बंद. तुम्ही काय करा, आज देशामध्ये जवळजवळ एकशे पस्तीस भाजीपाला पिकतोय, दोन तीन भाजीपाल्याला जर बाजार जास्त असले तर बाकीचा स्वस्त आपण खाऊ शकतो. म्हणून शेतमालावरील निर्यात बंदी कायम उठली पाहिजे. जशी तुम्ही बैलगाडा, जसा तुम्ही लढून स्वतःच्या विचारानं बैलगाडा शर्यत चालू केली, त्याच्यापेक्षाही हा सोपा विषय आहे. तुम्ही भले तर हायकोर्टात जा, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहोत, पण शेतीमालावर यापुढे कधीच निर्यात बंदी लागली नाही पाहिजे. आणि दुधाचे बाजार एवढे पहा की तुम्हाला कामं सांगितली साहेब, कारण तुम्ही खासदार झालेले आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो, थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी ओतूर शहरातील युवा कार्यकर्ते.